आज आपण भरलं वांग कसं करायचं ते पाहणार आहोत. खूप चविष्ट ही भाजी लागते, तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. वांग म्हटलं की लहान मुलांना तर अजिबात आवडत नाही, पण तुम्ही जर का अशा प्रकारे ही भाजी बनवली तर ती लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. जी काटेरी वांगी असतात ती मी इथे पाव किलो घेतलेली आहे आणि तीन बटाटे घेतलेले आहेत. वांगी आणि बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यांना चिरून घेऊयात. चिरायचं कसं ते पाहून घेऊया. अशा प्रकारे देठाचा भाग काढून घ्यायचा आणि देठ फक्त असं अर्ध चिरायचं आणि अशा प्रकारे फक्त चार काप करायचे. आता आपण बटाटा चिरून घेऊयात. बटाटा सगळ्यात आधी सोलून घ्यायचं. बटाटा सोलून घेतला की तो पटकन शिजतो, त्यामुळे बटाटा सोलून घ्यायचा. आता बटाट्याचे मधोमध दोन काप करायचे आणि अशा प्रकारे आडवं एक काप द्यायचं. जर का छोटे बटाटे असतील तर ते तुम्ही वांग्यासारखे चिरू शकता. अशा प्रकारे सर्व वांग आणि बटाटे मी तयार करून घेतलेले आहेत. आता यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी सुकं खोबरं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढायचे आणि पाणी न घालता जाडसर याचं वाटण तयार करून घ्यायचं. पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे वांग्याच्या आणि बटाट्याच्या आतपर्यंत चांगला मिठाचा स्वाद लागतो. हे बघा, अशा प्रकारे मी जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही. कोथिंबिरीच्या ओलाव्याने चांगलं हे वाटण वाटलं जातं. आता हा मसाला आपण वांग्यामध्ये आणि बटाट्यामध्ये भरून घेऊ. अशा प्रकारे एकदम गच्च वांग या मसाल्याने भरून घ्यायचं आणि थोडंसं अशा प्रकारे प्रेस करायचं, म्हणजे मसाला चांगला आतमध्ये सेट होतो. बटाट्यामध्ये पण जितकं बसेल तेवढं अशा प्रकारे मसाला भरून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व वांगी आणि बटाटे तयार करून घेतलेले आहेत. आता उरलेला मसालासुद्धा आपण भाजीला वापरून घेणार आहोत. आता एका कढाईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचाभर मोहरी आणि थोडंसं जिरं घालायचं. एक कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा या तेलामध्ये परतून घ्यायचा आणि यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची. खूप जास्त कांदा परतून घ्यायचा नाही. आता यामध्ये वांग आणि बटाटा एकदम व्यवस्थित लावून घ्यायचे. असं केल्यावर वांग आणि बटाटा पटकन शिजतो. जर का आपण सगळे मसाले एकदाच घालून पाणी घातलं की वांग आणि बटाटा लवकर शिजत नाही. अशा प्रकारे वाफ द्यायची. त्यानंतर उलटपालट करून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित शिजले जातील. अशा प्रकारे उलटपालट करून परत एकदा झाकून दुसऱ्या साईडने सुद्धा वाफ देऊ. आता वाफ देऊन झालेली आहे, तुम्ही बघू शकता असं रंग थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण उरलेलं वाटण सगळं घालू, मिक्स करू आणि परत एकदा झाकून वाफ देऊ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालू. त्यानंतर एक मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा तुमच्या साठवणीचा कुठलाही मसाला तुम्ही घालू शकता. आता वांग व बटाटा बुडेल इतपत पाणी घालायचं आणि झाकून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं अगदी स्लो गॅसवर हे शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, अधूनमधून ढवळत मी याला पंधरा ते वीस मिनटे अशा प्रकारे स्लो गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. वांग आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला एक चमचाभर गूळ घालायचा आहे. गूळ आपण यासाठी घालतो की वांग थोडंसं वातूळ असतं आणि तो वातूळपणा कमी व्हावा म्हणून अगदी थोडंसं यामध्ये गूळ घालायचं. गुळाने चवसुद्धा खूप छान येते, पण खूप जास्तसुद्धा घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं. अशा प्रकारे वांग्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, वांग आणि बटाटा एकदम मऊ शिजलेला आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय चविष्ट ही भाजी लागते. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी swapnali cooking channel ला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण रेसिपी अपलोड करील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील.
त्याचबरोबर तुमच्या मैत्रिणींनासुद्धा ही रेसिपी तुम्ही शेअर करा.